Jag Badalnara Baapmanus, लेखक जगदीश ओहोळ. लेखकाच्या मनातून. Jag Badalnara Baapmanus हे पुस्तक म्हणजे मागील 6-7 वर्षापासून माझ्या डोक्यात घोंगावत असणाऱ्या विचार वादळाला मिळालेलं मूर्त स्वरूप आहे. मध्यंतरी 2018 साली झालेला जीवघेणा अपघात आणि त्या अपघातामुळे मी पुन्हा काही लिहू शकेन किंवा उभा राहू शकेन हा आत्मविश्वास गमावलेला होता. स्मृतिभ्रंश झालेला असताना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी माझ्याच आयुष्यातील भूतकाळातील काही गोष्टी आठवत होतो. आपण काहीतरी लिहायला सुरू केलं होतं हे बऱ्याच काळाने आठवायला लागले, पण त्या आठवणीत कोणतीच स्पष्टता नव्हती. पण मोटिवेशनल अनुषंगाने काहीतरी लिहायला सुरू केलं होतं हे आठवायला लागलं आणि त्या अंधाऱ्या गर्देतून आशेचा किरण दाखवणारा मला माझा मोटिवेशनल आयडॉल पुन्हा एकदा सापडला. ते आयुष्यात अनेक वेळा शून्यात गेले, अनेक वेळा त्यांचं सगळं काही मोडून पडलं, पण त्यांचा आत्मविश्वास कधीच मोडला नव्हता. आयुष्यात अपमान पचवले, अनेक गोष्टी त्यांना अर्ध्यावर सोडाव्या लागल्या, अपघातही झाले, पण ते थांबले नाहीत. ते पुन्हा खंबीरपणे उठून उभे राहिले आणि नव्याने सुरुवात केली. मला हे आठवू लागलेलं, आजारपणातून पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देणारं, पुन्हा स्टेजवर जाऊन विचार मांडायचं धैर्य देणारं नाव होतं Jag Badalnara Baapmanus, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्याकडे मोटिवेशनल म्हटलं की लोक धडाधड दुसऱ्या देशातील लोकांची नावं घेतात, पण मला या लोकांना, तरुणाईला, या देशातील मातीत जन्मास आलेले, एवढे इथेच वाढलेले व घडलेले भिवा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बापमाणसाचा प्रेरणादायी प्रवास आवर्जून सांगावासा वाटतो. या देशात संविधान येण्याआधी इथल्या बहुजनांचं, अस्पृश्यांचं, स्त्रियांचं जग हे गुलामीचं जग होतं. त्यांचं जग समृद्ध करण्यासाठी आणि त्यांना स्वतःचे आकाश खुले करण्यासाठी, त्यांचं जग बदलण्यासाठी उभे राहिलेले महामानव, मुक्तिदाता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांचं जग बदलण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वाहिलं आणि त्यांचं जग बदलून दाखवलं. प्रत्येक शोषित वंचित समूहाचं जग बदलण्याचं काम, त्यांच्या जगाला आणि जगण्याला अस्तित्व निर्माण करून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बाप माणसाने केलं. आज 21व्या शतकात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगाची प्रेरणा झाले आहेत. जगभर त्यांच्या ज्ञानाचा, कर्तृत्वाचा आणि विचारांचा प्रभाव अधिकच वाढताना दिसून येत आहे. जगातील अनेक देशातील नव्या आंदोलनामध्ये डॉक्टर BR Ambedkar हे नाव अधिक जोमाने गरजत आहे. डॉक्टर आंबेडकर हे जगभरातील शोषित वंचितांच्या न्यायाचं प्रतीक होत आहेत हे दिसून येतं. पण सध्या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त सामाजिक आंदोलन करणारे, जाती धर्मासाठी लढणारे एवढंच चित्र निर्माण केलं जातं.
त्या सामाजिक आंदोलनाच्या अनुषंगानेच, परंतु त्या पलीकडचे बाबासाहेब नव्या पिढीला नव्या भाषेत सांगायचे आहेत हे अनेक वर्ष मनात होतं. ते कागदावर येत नव्हतं. आपल्या आयुष्यात काही टर्निंग पॉईंट येतात, त्या क्षणी आपल्याला कळतं की आता मनातलं मांडलंच पाहिजे, बोललं लिहिलं पाहिजे. आणि त्या अपघातातून सावरत शून्यातून पुन्हा उभं राहताना, मेंदूतून सर्व पुसून गेलेलं असताना पुन्हा नव्याने मनात मेंदूत बाबासाहेब साठवून प्रेरणादायी बाबासाहेब कागदावर उतरवायला लागलो आणि आज ते पुस्तक रूपाने तुमच्या हातामध्ये देताना मला प्रचंड आनंद होत आहे. हे पुस्तक पूर्णत्वास येताना अनेक ज्ञात अज्ञात लोकांचं मला सहाय्य झालं. पुस्तकास अभ्यासपूर्ण प्रस्तावना देणारे डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्यासह पाठराखण करणारे विचारवंत प्राच्यविद्यापंडित डॉक्टर आ. ह. साळुंके, तात्यासाहेब व पुस्तकाविषयी अनमोल शब्दात अभिप्राय शुभेच्छा देणाऱ्या सर्व मान्यवरांच्या कायम ऋणाईत राहणेच मी पसंत करेन. जेव्हा मला बाबासाहेब कळतही नव्हते त्या वयात गावात जयंती साजरी हो की न हो, पण जयंतीला आपल्या दारात पिठाचा डबा घेऊन त्यावर कापड टाकून घरातल्या भिंतीवरचा बाबासाहेबांचा फोटो काढून तिथं मांडायचा आणि भीम जयंती साजरी करायची. हे कृतीतून दाखवून देत वडील अशोक आणि आई उर्मिला यांनी माझ्या बालवयात माझ्या बाबासाहेबांची ओळख करून देत आंबेडकरी विचारांचं बाळकडू दिलं आणि मला बाबासाहेबांविषयीची ओढ शिक्षणाच्या वाटेवर समाजकल्याण हॉस्टेलला घेऊन गेली. बाबासाहेबांच्या नावाच्या हॉस्टेलमध्ये अनेक ग्रंथातून बाबासाहेब भेटत राहिले आणि मी समृद्ध होत गेलो. म्हणून आज बाबासाहेबांचं बोट धरून इथवर पोचलो आहे. हे पुस्तक लिहिताना माझा 1.5 वर्षाचा मुलगा शब्द आणि पत्नी छाया यांना वर्षभरापासून मी त्यांच्या हक्काचा वेळ देऊ शकलो नाही. सुरुवातीच्या काळात शब्दचा जन्म आणि नातेवाईकांची वर्दळ यामुळे घरात लेखन होत नव्हते. म्हणून मी दिवस दिवस जेतवन विहारामध्ये जाऊन लिहिण्याचा प्रयत्न करायचो. त्यानंतर आता शब्द थोडा मोठा झालाय, घरातच बसून लिहा हा सल्ला छायाने दिला आणि घरातल्या बेडरूमचा ताबा मी घेतला. कित्येकदा सकाळी दार लॉक करून मी बेडरूममध्ये लिहायला सुरुवात करायचो. दिवस दिवस एकटाच बेडरूममध्ये लेखन करत असायचो. 16-17 महिन्याचा शब्द दररोज मला घरभर शोधायचा, कारण तो झोपेतून उठण्याआधीच मी बेडरूममध्ये जाऊन ते लॉक केलेलं असायचं. सगळीकडे शोधून तो बेडरूमचा दरवाजा बाहेरून हात मारत कित्येक वेळ दार वाजून तसाच माघारी जायचा.
कधी कधी मलाच खूप वाईट वाटायचं. मग मी हातातलं लिखाण बाजूला ठेवून दार उघडून त्याला जवळ घ्यायचो. पण असं जेव्हा जेव्हा मी थांबायचो तेव्हा बाबासाहेब आणि रमाईंचा संसार, त्यांची लेकरं आणि त्याग आठवला की खडबडून जागं व्हायचो. आपण आणि आपलं हे काम म्हणजे बाबासाहेबांच्या पायाची धूळही नाही ही जाणीव व्हायची आणि आपोआप हाती पुस्तक लेखणी यायची. पुन्हा पुस्तकांचा प्रवास सुरू व्हायचा. मी मांडलेत मला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर प्रेरणा देत भेटलेले बाबासाहेब. मी मांडलेत कुडाच्या छपरात आजीने थाटलेले बाबासाहेब. मी मांडलेत जागतिक पदव्यांच्या आभूषणांनी नटलेले बाबासाहेब. मी मांडलेत संपूर्ण जगाला ज्ञानवंत म्हणून पटलेले बाबासाहेब. मी मांडलेत कित्येकांच्या लेखणीतून सुटलेले बाबासाहेब. मी मांडलेत न्यायाच्या लढाईत कधीच मागे न हटलेले बाबासाहेब. मी मांडलेत समतेच्या पाण्यासाठी वनवा होऊन पेटलेले बाबासाहेब. मी मांडलेत पिढ्यानपिढ्यांच्या अन्यायाविरोधात पेटून उठलेले बाबासाहेब. आजवर हे पुस्तक माझं होतं, पण आता या क्षणापासून हे पुस्तक तुमचं आहे. ते तुमच्या हाती देताना मला खूप आनंद आणि सोबत दडपणही वाटत आहे. लिखाणासाठी बाबासाहेब हा विषय इतका प्रचंड आहे की अशा एखाद्या पुस्तकात ते सामावूच शकत नाही. मी प्रयत्न केला आहे परिसाला स्पर्श करण्याचा. हे पुस्तक आता तुमच्या हाती आहे, म्हणजेच तुम्हालाही आंबेडकर नावाच्या परिसाचा स्पर्श होणारच. या पुस्तकातील विचारांनी तुम्हा प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं व्हावं हीच सदिच्छा. आज ही विशेष आवृत्ती आपल्या हाती देताना मला मनस्वी आनंद वाटतो. पुस्तक प्रकाशित झाल्यापासून या पुस्तकाने मराठी साहित्य विश्वातील विक्रीची सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. या पुस्तकाच्या 10व्या आवृत्तीचे प्रकाशन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये Ambedkar Rights Students of Columbia यांच्या वतीने करण्यात आले. बाबासाहेब जेथे शिकले त्या जगातील महान विद्यापीठात या पुस्तकाचे प्रकाशन व्हावे ही खूप अभिमान व समाधानाची बाब आहे. वाचकांचे हे प्रेम खूप बळ देणारे आहे. धन्यवाद. जगदीश ओहोळ.